यो बघ, हे त्यांनी ऑलरेडी फोरला आणि कालवाची साईज बघताय, साईज बघा कालवाची साईज.
पूर्ण जाते.
यो बघ गोला बघ गोला, एकदम धुवून घेतलं मस्त. कटिंगच कशी होते बघा त्यांची. जगान भारी कालवा तवा फ्राय आणि तांदळाची भाकरी म्हणजे जगान भारी. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी, गेल्या वर्षी आपण बघितले होते मोठे मोठे कालवा, जे अजून कोणी तुम्हाला दाखवले नसेल तेवढे मोठे कालवा. एक वर्ष झाला, त्याच्यानंतर परत आलोय मी कालवा करण्यासाठी. आज सुद्धा ती मोठी मोठी कालवा काढण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. ऑलरेडी कुशल डेवला आहे, कुशल ज्याने आपला सगळ्यात मोठी कालवा आतापर्यंत दाखवलेली तो कुशल डेवला आहे. आता मी उतरतोय मस्त कालवांचा एकदम जबरदस्त, आम्ही तुम्हाला कालवांची व्हिडिओ दाखवणार आहेत. मोठी कालवा असली मोठी कालवा तुम्हाला कोणी दाखवू शकत नाही. तर चला आता उतराची वेळ झाली, पाणी नाही उतराचं, कालवांचे पाणी उतराचं म्हणजे माहित आहे ना, बेकार काम असतं एकदम. कुशल, कुशल भेटलाय काय? हाय कुशल बोलतो हाय म्हणजे काय असणारच. कार पटापट आवरली मोठी कारशील ना, रेकॉर्ड रेकॉर्ड आला पाहिजे, कुशलच्या नावाचा रेकॉर्ड आला पाहिजे. यो बघ, हे त्यांनी ऑलरेडी फोरला आणि कालवाची साईज बघताय बघा, साईज बघा, पहिलाच कालवा साईज बघा, म्हणजे आपले पंजाचे एवढा मोठा कालवा येतो. बघा एकच बसला हाताने, गोला किती मोठा असेल त्यानं विचार करा, जबरदस्त. असं आता बुड्या मारून काढायला लागत नाही, पण ते फोडून काढायला लागतील सलईशी. आपल्याकडे सलई आणल्या मोठ्या सलई दाखव रा काय ही बघ, या अशा सलई आणल्या ना, सलईशी आपण काढू, ते मोठं फोडायचा प्रयत्न करू. चला आता मी पण उतरतोय, अजून माणसं बरे मोऱ्या शेट आहे, अजून तिकडे गेली माणसा, आपला पवन आहे, दादूच बसलाय. आता मीनी पण केली सुरुवात चाफाला, ते चाफाला लागताना असं तर मोठं मोठं ते लय मोठं असतं आणि ते असे खडकाला चिकटले असतात. भेटला का फोडून दाखवी. धार लागली
कापला.
कोलबी आणि कमी मारतात. यो बघ साईज बघा कालवाची साईज, असे खडकांशी फोडून करायला लागतात. असं दा भेटलं ना दा तरी काम 25 होणार आहे. ते ठेवतून असते असे भेटताना का बघू, काढीत काढीत ठेवतून.
ही साईज पण आहे. यान ॲक्च्युली गोला आहे ना, कुबाडोचरा आहे, याने गोला मोठा असतं. सगळे साईजचा आपला काढून घ्यावं लागते. हे बघ कसं आहे बघ, असं सांगते ना, फक्त 10 बस होती काम 25 झालं आमचा 10 गोळा फोडून पण दाखवेन, टेन्शन नको जाऊ. यो बघ साईज बघ कालवाची, असलं मोठं कालवं, काम 25. आता बसलाय पटी, निघला. हे बघ कालवा मेरी जान निघला, आपण तो फुसका निघलाय. आवरी मेहनतीन कारला ना. हे बघ, वा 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 वा, फसवला.
फसवला.
दोन डगरी चिकटलेल्या आहेत, म्हणजे कालवा असणार, मोठा असणार. हा हाय हाय डगर काय डगराशी फोरला ना पारे लावून तो बरोबर निघते. असा उपटा दिलास का तो उपाटणार नाही.
गोलीला ती
कोणची?
नाही ते. काय ते गोलीला का माहिती आहे कोणचे लागत आहे यार, बर्फाच असं ती
तो बघ
बर्फ त्याचे बर्फाच पिशवी पिशवी बोलले ते
कालवा मस्त मोठे मोठे कालवा भेटतात. मेहनत जाम आहे पुन्हा, असे म्हणजे चापून तसे हात बोटा खराब होतात, लय मेहनत आहे.
अशी कोणाचं तसा अशी कोणाचा
दर लय कष्ट झालं कुशल बाई, मस्त भेटलं. म्हणजे दाखवते किती भेटलं ना ते, परत फोडून पण दाखवून किती भेटलं ना ते. आपलं का जास्त नाही काढलं, एकदम का घरा नाही नाही काढलं.
तुमच्याही पाण्याची बाटली.
एक अर्धा पाऊण तासान, फक्त अर्धा पाऊण तास ठेवलं रेसिपीसाठी काढलं. चला आता फोडू, पहिले दाखवतोय नंतर फोडू, बघू किती वेळ झाला. हे बघ अर्ध्या तासान आवडत काढला अर्ध्या तासान. Recipe कडक कडक Recipe होईल. साईज बघ डोचरांची, हे बघ साईज बघ, साईज बघ डोचरांची. आता फोडतंय ते, पटापट पटापट फोडतंय, नंतर बघू. आता फोडायला सुरुवात.
सुरी दाखवे.
ह्यो बघ गोला, बघ गोला कसला आहे बघ गोला, एक नंबर.
ते काय रे तो आपण काय ठेवली ना.
मस्तपैकी घेवाचे असे आणि असं काढायचा. पहिलाच फोरला आहे ना, पहिलाच कालवा बघ कसला मोठा आहे, गोला बघ किती मोठा आहे, पनीर सारखा कट करायला लागेल तो, असला मोठा आहे. डोळं बंद कर, काय चुरल नाही तर फुकट हातावर जोर जेवण कोण हात फारी नाही. यो बघ बिग साईज. यो एक गोला होता, एक गोला होता, पण पनीर सारखं तुकडं होतीन का नाही याचं 100%. गोला बघ, गोला बघ असला आहे, काम 25 गोला आहे. हे बघ, हो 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 हो, हे बघ झुमका, कसला झुमका आहे, साईज आहे का नाही झुमक्याची, नंबर. गोल बघ साईज कसली आहे गोलांची, एक नंबर आहे. असं 10 मी बोललो, असं 10 भेटलं तरी बस, तेवढंच काढलं, जास्त काढलं नाही, तेवढंच करायचं, तेवढंच बनवायचं. हे बघ गोला बघ कसला आहे. नॉर्मली डोकं एकेच साईडला चिकटलं असतं, पण हे बघ दोन्ही साईडला चिकटलं, नावर मोठं.
तुला खड्डा असं ते
अरे त्याला काय तोरा तो
त्यांचा
भेटलाय तो.
हे बघ साईज बघ, मोठं मोठं फोडताना दाखवलं. आता बारकत ते मी पटापट एक साईडला फोडतंय नाही ते आता सगळं फोडून झालं हो, तुम्हाला डायरेक्ट कालवा दाखवीन किती निघले. एकदा खारे पाण्याने मस्त धुवलं मी एकदा साफ केलं. आता मस्त गोरे पाणी एकदा धुवू, कारण कच वगैरे काढले सगळी, फक्त आता धुवून घेऊ थोडंसं. हे बघा गोल बघा गोल, हे बघ एक साईज झाली गोल कडक साईज बघा गोलांची कसली आहे हे, काय आहे. तर गोरे पाण्याने एकदा धुवा. आता मे महिना आला, आता मे महिना संपत आला ना, मग आता जरासा जरी पाऊस पडला ना सगळं कालवं मरून जातील. म्हणून मे महिना संपाच्या आधी, पाऊस येवाच्या आधी ही व्हिडिओ एक काढून घेतली. हे बघा आपलं कालवं मस्त एकदम धुवून घेतलं, एकदम धुवून घेतलं मस्त कालवं. आता त्याची Recipe ला आपण करू सुरुवात. कालवा तवा फ्राय.
काल असं बोट देखशील.
जास्त मोठे नाही, ते पनीर सारखं तुकडं ते मोठं व्यवस्थित कट करायला लागतील, कारण आवर मोठं तुकडं ठेवून फायदा नाही. साईज सावरी मोठे आहे का ते कट करायला लागतात. जवळचे घे जरा कट कर. कटिंगच कशी होते बघा त्यांची, पनीर सारखी कटिंग होते, पनीर सारखं पीस पडताना बघा, जसे काय पनीर कट करतं. धुलन लय पाण्याने धुलन ते. हे बघा पनीर पनीर जसं काय मावा. समुद्रातली सगळ्यात चवदार गोष्ट म्हणजे कालवा. हे बघ एक नंबर कटिंग करून आणली. जसा असा पनीर कसा कापलं वाटतं तसं वाटतं आणि ते डायरेक्ट पनीरचं तुकडं कालवा. इकडं एक साईडला बघताय आपली माणसं आग पेटवायला सुरुवात.
तर आपण लगेच तो ना, चला सुरुवात केली आहे आता तेल टाकून. बघा माझं काय तशी पुरवत असतो म्हणून बघा आता. हे टाक, डायरेक्ट टाक. आता टाक ना, थांब तसं नको टाकू आता.
हे घाण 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 आहे तर.
हे आग लाव, आग लाव, आग लाव, पटापट चल, आग लाव चल. आज मजाच मजा आहे रे, नुसती तंदुरी एक साईडला, एक साईडला कालवा, म्हणजे दोन्ही भारी गोष्टी, एक खाडीतली भारी गोष्ट, एक चिकन मधली भारी गोष्ट. बघा कसल्या तंदुरी एका साईडला, मजा नुसती आज खावाची. शुक्रवार गाजवणार. बघा कसा तवा आपला कालवा तवा फ्राय एक नंबर होणार आहे. आज मजाच मजा आहे. इथं बोलल्यानंतर आहे ना, इकडं कसं असतं, सगळे ॲडजस्टमेंट असतं, असं काय नसतं प्रॉपर काय नसतं, सगळे ॲडजस्टमेंट असतं. जसा भेटल तसा आम्ही बनवायचा प्रयत्न करत असतो. चवीप्रमाणे मीठ, मीठ टाकलंय, थोडीशी गाठली मीठ टाकल्यावर. बघा बघताय आपलं आता जवळजवळ कालवा तवा फ्राय आपला रेडी झालाय. अशी हल्ली बघून अशी ना भूक लागली, जेवून आलोय तरी भूक लागली, काय करशील. थोडंसं एक पीस काढून आपण आहे ना बघू कसं झालंय.
डायरेक्ट बघतो कुठलं.
आहा हा, भारी झालाय, भारी झालाय एकदम. एक साईडला कालवा तवा फ्राय कडक आणि एक साईडला तिकडं तंदुरी बनवायचं काम चालू आहे. फुल आज आहे ना धमाल आहे, भरपूर दिवसानंतर आज बसलो इकडं. दोन्ही आयटम झाल्यात, दोन्ही आयटम झाल्यात, दोन्ही आयटमच्या टेस्ट पण केल्यात, भारी झाल्यात. मजा घेऊ आजची, मजा घेऊ. भरपूर दिवसानंतर म्हणजे आज असा अचानक प्लॅन झाला. चला एकदा आपण तंदुरी कर बघून येऊ, तंदुरी कशी, तंदुरी कधी शिजली बघून येऊ. तंदुरीचा कॉन्ट्रॅक्ट मोऱ्याच्याकडे दिलाय. मोऱ्या तंदुरी कडक झाली, शिजली तंदुरी पण शिजली. काय काय काशी आज फुल धमाल आहे. माणसं भरपूरच सोय चालू आहे सध्या बघा, बघताय त्या टेबल मांडाचं काम चालू आहे. बघता इकडं फुल सोय, लोक पलालतान पण सोय फुल करून टाकली, टेबल वगैरे मांडला. आणि इकडं आपली Recipe इकडे रेडी झाली आहे, कालवा तवा फ्राय.
काल जेट आहे हो.
चला आता आपलं काम 25 झालाय, तर मस्त पत्रावलीमध्ये काढून घेऊ. पुसला तर पुसला कोणी तवा नंतर. Kalva tava fry रेडी, आपला टेबल पण रेडी झालाय, टेबल सजलाय एके साईडला. आता करू आपण सुरुवात. हल्ली कसा झालाय कालव हात समजा मस्त 4-5 माणसांचा हात, माणसात प्रत्येका जणाला हिस्सा पाहिजे, कमी कोण जेवायला तयार नाही. म्हणून आता वाटण्या करायची पडलेली कालवणच्या, कारण कालवा म्हणजे माहीत आहे, कालवा म्हणजे आपली सगळ्यांत जास्त आवडणारी गोष्ट. असा कोण आगरी कोली आहे ज्यांना कालवा आवडत नाही, मना नाही वाटत. चला घे रे प्लेट. आता काय शेवटी वजन आहे, काटा घेऊन ये, काट्यावर बनवू आपण प्रत्येकाचा हिशोब. काट्यावर लागली आधी पहिलं सगळ्यांना घेऊ, नंतर थोडं थोडं प्रत्येकाला टाकू. मग आपण एक माणूस राहिलाय वाटतं अजून,
राहिलाय.
एक माणसाला देऊ थोडीशी बस ना. तंदुरी चव काय रे आयुष्य
एकदम तो चिकन.
जगानभारी. कालवा तवा फ्राय आणि तांदळाची भाकरी म्हणजे जगानभारी. करा सुरुवात करा, भारी कालवा जाम भारी. कालवा मला तर वाटतंय संपत आली ना का दुसऱ्याच्या ताटा नाही ना अटॅक होणार आहे. कालवा जाम भारी खरंच.
चिकन बिकन काही नाही कालवांसमोर. फ्लॉप आहे चिकन कालवांसमोर एकदम भारी आहे. काय रे, कशी आली कालवा?
जाम भारी झाली.
मोऱ्या घे, खाऊन बघ, मोऱ्या बघ.
ॲक्च्युली मी त्याला सांगितलेलं मला कालवा पाहिजे खायला, त्याने सांगितलं थांब एक महिना, आणि एक महिन्यात दिले ते पण भारी.
एक महिन्यानं आला खावाला, आवडली ना?
ते पण त्यांनी सांगितलं तसं त्यांनी करून दाखवलं मोठं.
दादा सांग,
भारी आहेत, एक नंबर मस्त बनवले एकदम. छान.
छान झाली ना?
एकदम भारी.
चला मग आम्ही या आमच्या आजची प्लेट एन्जॉय करतोय. तुम्ही व्हिडिओ पुन्हा एकदा एन्जॉय करा. आवडलीस नक्की कमेंट करून सांगा की अजून काय केला पाहिजे, अजून Recipe मध्ये काय बदल केला पाहिजे, जे तुम्हाला वाटते ते सांगा, काय सजेशन द्यायचं सांगा, चुकी असेल त्या सांगा. चला असंच तुमचं प्रेम राहू दे, असंच आम्ही Recipe जशी शक्य होते दाखवण्याचा प्रयत्न करू. चला भेटू आपण का नवीन उद्या. बाय.